या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत, ब्रह्मांड नायकांच्या चरणी इच्छा भगवंताची परिवाराचं साकडं. अक्कलकोट वटवृक्ष मंदिरात प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी केली स्वामींच्या पादुकांची पूजा. सोलापूर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार हे महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून शपथ घ्यावी यासाठी इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी श्री क्षेत्र अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज समाधीस्थळ येथे महाराजांच्या पादुकांची धार्मिक विधिवत पूजन करून नतमस्तक होत अजित पवार हेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी साकडं घातलं. त्याचप्रमाणे श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात किसन जाधव यांनी महाआरती केली आणि अन्नछत्र येथे देखील भेट घेऊन महाराजांकडे साकडे घातलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील कार्यकर्त्यांची इच्छा असते त्यांचा नेता मुख्यमंत्री व्हावा, आपल्या नेत्याला मोठं पद मिळावं, प्रत्येक कार्यकर्त्याला हे वाटत असतं. त्यात कार्यकर्त्यांचं अजित पवारांवर खूप प्रेम आहे. कार्यकर्त्यांच्या मनातील मुख्यमंत्रीपदाची इच्छा पूर्ण होवो असं साकडं श्री क्षेत्र अक्कलकोट येथील ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांकडे साकडं घातलं असल्याचं यावेळी किसन जाधव म्हणाले. महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर अनेक धाडसी निर्णय, जनहिताच्या कल्याणासाठी अनेक योजना त्यांनी अंमलात आणल्या. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला घवघवीत यश मिळालं. त्यामुळेच आपला नेता मुख्यमंत्री व्हावा यासाठी आज स्वामी समर्थांकडे साकडे घातलं. आम्हाला नक्की खात्री आहे अजित पवार हेच मुख्यमंत्री होतील अशी आशा देखील जाधव यांनी यावेळी व्यक्त केली. या प्रसंगी संतोष फुटाणे जाधव, संतोष गायकवाड, हुलगप्पा शासम, पवन बेरे, महादेव राठोडसह इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे सदस्य आदींची उपस्थिती होती.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज, सर्व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर.
नंबर 9960347123 किंवा 81.